नमस्कार, SARIKAS ART FUNDASमध्ये आपले स्वागत आहे. ट्रेनमध्ये लोकर काम करणाऱ्या आर्टिस्ट भेटल्यात, तर त्यांच्याविषयी आपण जाणून घेऊया.
हाय, नमस्कार. मी प्राजक्ता भोसले. मी क्रोशियाचे काही काही आयटम बनवते, ते तुम्ही मी पाठवते यूट्यूबवरती, तुम्ही ते बघा आणि लाईक करा.
आणि त्यांचा नंबर पण मी तुम्हाला देते, तो नंबर पण तुम्ही त्यांना कॉल करून किंवा व्हॉट्सअपवर त्यांना ऑर्डर देऊ शकता. ते आता त्यांचं वर्क दाखवत आहेत. हे कासव आहे क्रोशाने विणलेलं.
Yes, keychain, yes, right.
ती कीचेन आहे, ती कीचेन आहे सुंदर. हे त्यांनी विणलेलं सुंदर क्रोशानी सनफ्लॉवर आहे, सूर्यफूल, फारच सुंदर आहे. सुद्धा किचन आहे. हा एक सुंदर पाऊच आहे, बटवा. ही कलिंगडाच्या आकाराची क्रोशाने केलेली क्लिप आहे. फारच सुंदर आयडिया आहेत त्यांच्या. या पण काही क्लिप्स आहेत, याची पण ते क्लिप्स करणार आहेत. या क्रोशाने विणलेल्या लहान लहान क्लिप्स आहेत. हा हेअरबँड आहे, हातात सुद्धा.
ब्रेसलेटचाही यूज होऊ शकतो.
ओके, ब्रेसलेटचा यूज पण होऊ शकतो म्हणतात त्या.
आणखीन एक ना थांबा.
हा रबर टाईप आहे आणि ह्याची अंगठी सुद्धा होऊ शकते. फोनला लावण्यासाठी बनवले त्यांनी. ही खूपच छान फुलं आहेत त्यांनी केलेली, खूप जपून ठेवतात त्या सगळ्या वस्तू. त्यांना ऑर्डर द्यायची असतील तर मी त्यांचा नंबर तुम्हाला सांगत आहे, 9987980742. हा टायटलमध्ये पण असेल नंबर. केलेली बनाना क्लिप आहे. सूर्यफुलाच्या आकाराचे हेअरबँड, फुलं जोडून केलेलं ब्रेसलेट, वेगवेगळ्या आकाराची लोकरीची फुलं, नाजूक मोबाईल कव्हर डेकोरेशन, लोकरीच्या नाजूक हेअर क्लिप्स, क्रोशाने विणलेली नाजूक हेअर क्लिप, लोकरीच्या बनाना क्लिप्स, सुंदर छोटुकली कासवाची कीचेन, फुलपाखराची कीचेन, सूर्यफुलाचं मोबाईल कव्हर डेकोरेशन, कलिंगडाच्या आकाराच्या सुंदर रिअलिस्टिक क्लिप्स क्रोशाने केलेल्या, लोकरीच्या फुलाच्या छान इयरिंग्स, लाल रंगाचं क्रोशाचं फूल आणि मध्ये मोती, दोन सुंदर क्रोशाची सूर्यफुलं, वेगवेगळ्या रंगाची डबल लेअर्ड सूर्यफुलं, अनेक लेअर असलेलं लोकरीचं फूल, लोकरीचे कानातले, पांढऱ्या रंगाचं लिली, त्याची कीचेन, सूर्यफुलाची क्लिप, तर मोठं सूर्यफूल लोकरीपासून केलेलं. मागचा भाग पण किती सुंदर आहे बघा. अरे वा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आभारी आहे. Thank you very much.